हाय, मी कोकणची कन्या सपना, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी तुमच्यासोबत थोडी कठीणच बोलेन, कारण की ह्याला साफ करायला थोडा वेळ लागतो. खेकड्याचा रस्सा कसा बनवतात तर ह्याची रेसिपी मी तुमच्यासोबत आज शेअर करते. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. सुरुवात करूया व्हिडिओला. तर इथे जे खेकडे घेतलेले आहेत तर हे म्हणजे पावसाळा जेव्हा पावसाळा सुरुवात होते त्यावेळेला हे चढणीचे मासे आणि त्यानंतर हे खेकडे, तर हे सर्रास असे भेटतात कोकणामध्ये. कोकणामध्ये म्हणण्यापेक्षा सगळीकडेच भेटतात, पण स्पेशली म्हणजे कसं खेकड्याचा रस्सा कोकणामध्ये जास्त लोक खातात. तर तसंच आता आम्हाला एकाने दिलेले आहेत हे खेकडे, तर ते आता मी म्हणजे माझी सासू साफ करून देते. तर त्याचा जो व्हिडिओ आहे खेकड्याचा रस्सा कसा बनवतात तर हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि हे खेकडे ना मस्त असे म्हणजे व्हाळातले होते, तर ते सगळे असे एकाने दिले, ते आणले घरी. त्यानंतर मग असे डेंगे नांगे सगळे त्याचे साफ करून घ्यायचे आणि हे सगळं ह्याला पेंदा बोलतात, तर पेंदा आहे तो पूर्ण असं साफ करून घ्यायचा. आणि ह्याच्यावरचं जे कवच आहे ना तर ते काढायचं. तर ते काढल्यानंतर जो हा भाग राहतो ना, हा बघा, हा ह्याच्यामध्ये जो भाग असतो पिवळा, तर तो टाकायचा नाही, तो पण एका डिशमध्ये काढून ठेवायचा आहे. तर ते स्वच्छ असे मला साफ करून देईल माझी सासू. आणि त्यानंतर मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करेन खेकड्याचा रस्सा कसा बनवतात. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. आणि हे जे सगळे असे साफ करून घेतलेले आहेत तर त्याचं सुंदर असं कालवण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कालवण म्हणा, रस्सा म्हणा, काही पण बोलू शकतात. नॉनव्हेजच्या प्रकारामध्ये सगळ्या म्हणजे थोडंसं जास्त तेल लागतं, तर तेलाचा वापर पण आपण जास्त करणार, जास्त पण नाही असं. तर हे सगळे नांगे डेंगे सगळे काढलेले आहेत ना, तर ते सगळे साफ करून घेणार मस्त. कांदा खोबऱ्याचं जे वाटण आहे तर त्याची रेसिपी मी आधीच आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तर ते नक्की तुम्ही बघून घ्या. तर हे जे सगळे नांगे आहेत ना ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते आणि त्याची मस्त अशी बारीक अशी म्हणजे त्याला हे करून घ्यायची, मिक्सरला त्याचे लावून पाणी पेस्ट करून घ्यायची. तर थोडंसं मिक्सरमध्ये पाणी टाकायचं आणि थोडीशी अशी बारीक पेस्ट बनवून घ्यायची, म्हणजे ते सगळेच डांगे नेंगे सगळे असे मोडले पाहिजेत. तर त्यासाठी तर इथे मी ही पुरणाची जी चाळण आहे ना तर ती घेतलेली आहे. तुम्ही कपड्यात पण चाळून घेतलात तरीही चालेल. तर हे मी असं जे पाणी आहे ते फक्त घेणार आहे आणि थोडंसं एक्स्ट्रा याच्यामध्ये पाणी टाकते आणि ते पण सगळं काढून घेते. आणि हे म्हणजे थोडंसं टाकलं ना असं बारीक करून तर त्याला म्हणजे थिकनेस येतो, म्हणजे थोडेसे जाडसर होते. आणि कांदा खोबऱ्याचं वाटण पण आपण केलेलं आहे. हे बघा, हे असं पूर्ण गाळून घ्यायचं आणि जे बाकीची खर असते ना, म्हणजे ज्याचं हा जो आहे ना तर तो नाही घ्यायचा, कारण की ना म्हणजे खाताना ते तोंडाला लागतं. फक्त हा जो गाळलेला जो आहे तर तेच घ्यायचं आणि हे सगळे बाकीचे कालनात टाकून घेणार मी. तर आता आपण सुरुवात करूया इथे फोडणीला. तर गॅसवरती मी टोप गरम करायला ठेवलेला आहे.
बाळा
हो.
खाणार आहेस?
हो.
खाणार आहेस? बघते मी आता किती खातो ते. जास्त नव्हते.
नाही, खेकडे नाही असतात.
तर मंथनने तर इथे सांगितलेलं आहे की मम्मी मी खेकड्याचा रस्सा खाणार आहे, पण तो कधी खाल्ला नाही आहे त्याने किंवा खात नाही तो खेकड्याचा रस्सा.
ते वेगळे नाही, ते लालवाले वेगळे असतात मुंबईचे.
तर ते असू दे, आपण आता इथे सुरुवात करूया.
काळेवाले.
इथे मी गॅसवरती टोप ठेवला, टोपामध्ये तेल गरम करायला ठेवलं आणि त्यानंतर आता ह्याच्यामध्ये मस्तपैकी असा कांदा टाकून घ्यायचा. फोडणीला कांदा टाकायचा. तर चांगलं तेल गरम झालं ना, आणि थोडंसं तेल जरासं जास्त लागेल, कारण की नॉनव्हेजचे पदार्थ असतात त्यावेळेला थोडंसं तेल जास्त लागतं, पण तुमच्या आवडीनुसार म्हणजे जर टाकायचं असेल थोडं कमी टाकलं तरी चालेल.
आता ऊन तापतो. गरम मसाला,
तर गरम मसाला टाकायचा आणि जो आपला मालवणी मसाला आहे तर माझ्या सासूने बनवलेला, तर तो पण टाकणार आहे. त्याआधी मी हळद टाकून घेते.
मालवणी मसाला.
गरम मसाला टाकला तेलामध्ये, त्यानंतर मग हळद टाकली आणि हा मालवणी मसाला आहे, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका. म्हणजे तुम्हाला जर तिखट जास्त आवडत असेल तर तिखट टाका किंवा कमी तिखट असेल तर कमी तिखट टाका. पण नॉनव्हेज हे थोडंसं जास्त तिखट असेल, थोडं झणझणीत तर चांगलं लागतं. तर पुढे तुम्हाला दाखवते. तर हे सगळं थोडं मस्त असं फ्राय करून घ्यायचं तेलामध्ये, कांदा चांगला फ्राय करायचा त्याला, त्यानंतर मग हे सगळे मसाले फ्राय करून घ्यायचे. आणि कांदा खोबऱ्याचं जे वाटण मी तुमच्यासोबत आता तुम्हाला दाखवलेलं आहे, तर ते रेसिपी मी अगोदरच शेअर केलेली आहे. आणि हे सगळं जे मगाशी मी पाणी काढून घेतलेलं ना त्याचं गाळून, तर ते फोडणीला द्यायचं. ते आधी फोडणीला द्यायचं, त्यानंतर जे पिवळं असतं ना तर हे पण टाकून घ्यायचं. आणि जास्त काय असं आणि जास्त काय अशी अवघड नाही आहे रेसिपी, जास्त काय अवघड नाही आहे, म्हणजे असं की जास्त काय घालायचं आहे त्याच्यामध्ये. तर हे सगळं घातलं, त्यानंतर मस्त अशी उकळी आली ना, कड आला की त्याच्यामध्ये हे सगळे जे नांगे ठेवलेले आहेत, नांगे डेंगे सगळे ते टाकायचे आणि गॅसची फ्लेम थोडीशी फास्ट करून ठेवायची, म्हणजे जेणेकरून ते पटकन असं हे होईल. आणि त्यानंतर मग हे कांदा खोबऱ्याचं जे वाटण आहे ना, जे मी मगाशी आता वाटून घेतलेलं, तर हे कांदा खोबऱ्याचं जे वाटण आहे ना ते तुमच्या आवडीनुसार टाका. म्हणजे जरा जास्त थोडंसं पातळ असेल ना, म्हणजे जास्त पण नाही पातळ, पण थोडंसं आपल्याप्रमाणे, म्हणजे थोडंसं घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, तर ह्याप्रमाणे तुम्ही तो खेकड्याचा रस्सा बनवायचा. आणि पावसाळ्यामध्ये म्हणजे आपले सर्रास आपल्याकडे म्हणजे पाऊस लागला की चढणीचे मासे आणि हे खेकडे असे व्हाळात भेटतातच भेटतात. आणि चढणीचे मासे तुम्हाला कोपऱ्यांमध्ये पण भेटतात. आणि मस्त अशी वरतून थोडंसं उकळी आली, थोडीशी उकळी आली की ह्याच्यामध्ये नंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. चवीनुसार तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ टाका. तर इकडे गावी कसं सेंदा नमक नाही आहे, तर त्याच्यामुळे नॉर्मल जे मीठ आहे तर तेच वापरते. तर मस्त अशी उकळी पण म्हणजे आली की मग आपण गॅस बंद करायचं. आणि इझी आहे, खूप इझी पद्धत आहे. जर खेकडे कधी जर भेटले तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा. आणि चांगला कड आला, उकळी आली की तो गॅस नंतर बंद करायचा. हे बघा चांगली मस्त अशी उकळी आलेली आहे. आणि म्हणजे थोडेसे ते शिजायला थोडा वेळ लागतो, पण नंतर मग गॅसची फ्लेम थोडी स्लो करून ठेवायची आणि मस्त इथे आता बंद करते. आणि भाकरीसोबत, नाचण्याच्या भाकरीसोबत तर एक नंबर लागतात. तर तुम्ही नक्की असं ट्राय करा. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब नक्की करा, नाही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून जे नवीन व्हिडिओ मी अपलोड करते ना तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि ते व्हिडिओ तुम्ही लवकरात लवकर बघू शकाल. तर ह्या पद्धतीने तुम्ही जर खेकडे जर भेटले सीझनमध्ये आता ह्या पावसाळ्याच्या, तर अशी ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. या तुम्ही पण नाचण्याची भाकरी आणि खेकड्याचा रस्सा खायला. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. खेकडे खा आणि सगळ्यांनी काळजी घ्या.